हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको कुणाचा प्रभाव, नको कुणाचा दबाव, नको कशाची सक्ती, नको करू भाव, नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंदे मन.
त्याला मागे, त्याला मागे.
नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंदे मन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं
नमस्कार नमस्कार. आम्ही सर्व मुळा एज्युकेशन सोसायटीचे कृषी महाविद्यालय सोनईचे राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक आपल्या समोर मतदान जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करीत आहोत. धन्यवाद.
मतदार राजा जाग तू, मतदार राजा जाग तू. सगळे मिळून वोटिंग करू,
करू. ए म्हाताऱ्या, काही डोळे बिळे गेली की काय तुझे?
अरे बाबा, इथं काय करत बसलाय?
पबजी हो आजोबा, पबजी.
अरे तुम्ही सगळे अठरा वर्षाचे झालात ना, मग पबजी काय खेळत बसलाय? तुमचा पुढे काय प्लॅन आहे?
अहो आजोबा, आताशी कुठे बारावीचे पेपर झालेत बघा, त्या रिझल्ट लागायचा त्याचं टेन्शन आहे बघा.
अरे लेकराओ, तुम्ही सगळे अठरा वर्षाचे झालात ना, मग आणखीन काय प्लॅन आहे तुमचा?
आजोबा, ते मला गाडीचे लायसन्स काढायचे आहे.
आजोबा, मला पॅन कार्ड काढायचे आहे. आजोबा, मला बँकेत खाते ओपन करायचे आहे.
अरे लेकराओ, ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही मतदार यादीत नाव नोंदलं आहे का? अरे मग लवकर तुमचं नाव मतदार यादीत नोंदवून घ्या.
पण आजोबा, मतदान नोंदणी करून काय होणार आहे? पुढे या वेळ आल्यावर पाहू आम्ही.
अरे बाळा, आपल्याला लोकशाहीने मतदानाचा अधिकार दिला आहे आणि तो अधिकार आपल्याला कायदेशीररित्या मिळवण्यासाठी मतदार यादीत नाव नोंदणं गरजेचं आहे.
अहो आजोबा, पण हे सगळं हे सगळं ठीक आहे, पण ही मतदान नोंदणी करायची कुठं?
अरे शिकले तेवढे उगले, तुम्ही सगळे ऑनलाईनचा जमान्यात जगताना आज सगळ्यांकडे फोन आहेत ना, मग तुम्हाला ऑनलाईन ॲपवर मतदार नोंदणी करता येते. आणि हा जवळच्या मतदार केंद्रावर जाऊन तर खूप सोपं आहे मतदार नोंदणी करणं.
अहो आजोबा, पण ते मतदान कार्ड केव्हा येईल?
अरे लेकरा, मतदार यादीत नाव नोंदल्यानंतर थोड्या दिवसात तुमचं नाव मतदार यादीत येतं. पण हा एक लक्षात ठेवा, मतदार यादीत तुमचं नाव आल्यानंतर प्रारूप यादीतील तुमचा तपशील अचूक आहे का अशी सर्वांनी खात्री करून घ्या. अरे मग काय बसलाय, चला मतदान नोंदणी करायला.
चला चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला. भाग दुसरा, भ्रष्टाचार विरोध. निवडणूक आलं की प्रचार येतं, सभा येतं. आता निवडणुकीच्या आधी रामूदादांचं भाषण.
माझ्या मतदारसंघातील माझ्या बंधू भगिनींना मला एवढंच सांगायचे, मी कुणा प्रचारक नव्हे, मी कुणा उमेदवार नव्हे, मी तुमच्या घरातला तुमचा नागरिक म्हणून तुमचे मतं मागण्यासाठी मी इथे आलो आहे. तुमचे मतं मागण्यासाठी मी इथे आलो आहे. तुमच्या भागाचा पूर्णपणे विकास करेन याचा मी शब्द देतो, याची मी हमी देतो. तुमचा समाज तुमचा समाज समृद्ध करेन याची मी हमी देतो. धन्यवाद.
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, रामू दादाचा. निवडणूक झाली. निवडणुकीच्या निवडणुकीच्या एक दहा पंधरा दिवसाआधी आधीचा
गाव पाटील तुम्हाला किती रेट दिलं?
तुम्हाला यावेळेस समोरच्या पार्टीने किती रेट दिले मग?
समोरच्या पार्टीने यावेळेस रेट दिलं, त्यांनी आश्वासन दिलं का तुमच्या समाजाचा यावेळेस विकास केला जाईल.
यावेळेस समोरच्या पार्टीने काय रेट दिले नाहीत, मग यावेळेस रामूदादा निवडून येतील.
हो, तसंच होणार आहे.
रामूदादा प्रचंड मताने विजय होतो. त्यासाठी रामूदादाला सत्कार करण्यासाठी गावातली मंडळी येतात. रामूदादाचा एकच दादा.
निवडून येतो. निवडून आल्यानंतर ते रामूदादाचे भाषण.
माझ्या मत धन्यवाद, तुम्ही मला बहुमतांनी निवडून दिलं याबद्दल मी तुमचा पुनश्च शुभांते धन्यवाद बोलतो. तुम्हाला निवडणुकीपूर्वी मी जो शब्द दिलता, जी ग्वाही दिलती, ते मी निवडणुकीनंतर पूर्ण करेन याची तुम्हाला आश्वासन देतो. धन्यवाद.
निवडणुकीच्या दोन महिन्यानंतर गावातली काही मंडळी रामूदादाला बोलायला येतात.
भाऊ पुढे ग्रामपंचायतला अर्ज करा, बघू पुढच्या पुढे.
अहो रामदादा, असं नका करू, थोडं लक्ष द्या आमच्याकडे.
अहो रामूदादा, असं नका करू, थोडं तरी लक्ष द्या.
ए, ते मला सांगायचं नाही. तुम्ही काय मला फुकट मतदान केलेलं नाही. तुम्ही एक एक रुपया घेऊन मला मतदान केलेलं नाही. तुम्ही खूप पैसे मतदान केलेलं नाही. जावा.
अहो रामदादा, असं नका करू, आधीच वीज सुरळीत नाही, त्याच्यात पाणी नाही, गावाचे खूप हाल चालू आहेत.
अहो रामूदादा, असं नका करू, आधीच गावात नाहीये, त्यात पाणी नाही, गावाचे खूप हाल चालले.
मला काय माहित नाही. मी आता मतदारसंघाचा राजा आहे. हा मतदारसंघ माझा आहे. मी जसं म्हणेन तसं करेन, हीच त्या मतदारसंघाची पूर्व दिशा असेल. जावा, निघा.
तर गावकऱ्यांनो, काय समजलं? ज्या वेळेस असे लोकप्रतिनिधी रामूदादासारखे निवडून येतात, ते आपल्याला लालच देतात, पैसे देतात, अशा वेळी आपल्याला काहीच करता येत नाही. उलट त्यांना आपण बोलण्याचा हक्क आपण हिरावून घेतो. रामूदादासारखी रामूदादासारखे लोकप्रतिनिधी आपल्याला पाच पन्नास रुपयामध्ये आपल्याला खरेदी करतात व पुढची पाच वर्ष आपल्यावर राज्य करतात. अहो, त्या बाजारात विकणाऱ्या त्या मांजरीची किंमत ही फक्त दोन हजार रुपये असते, तर त्या कुत्र्याची किंमत ही पाच हजार रुपये असते, तर त्या बाजारात विकणाऱ्या त्या बैलाची किंमत ही सत्तर हजार रुपये असते, तर त्या घोड्याची किंमत ही दीड लाख रुपयेपर्यंत असते. पण निवडणुकीच्या काळात स्वतःचं मत विकणाऱ्या त्या मतदाराची किंमत किती?
अरे तू एवढं बोलतोय एवढं बोलतोय पण माझ्या एका मताने एवढा काय फरक पडणार आहे?
तुम्हीच सांगा. अरे एक मत, प्रत्येकाचं एक एक मत महत्वाचं आहे. ज्यावेळेस अमेरिकामध्ये जर्मन आणि इंग्रजी भाषेमध्ये अधिकृत भाषेसाठी निवडणूक झाली होती, त्यावेळेस इंग्रजी फक्त केवळ एका मतामुळे विजय झाली होती. ज्यावेळेस फ्रान्समध्ये लष्करी शासन होते, त्यावेळेस लोकशाही ही एका मतामुळे निवड झाली होती. एवढंच नाही तर हुकुमशाह हिटलर नाझी पक्षाचा नेता म्हणून एक केवळ एका मताने विजय झाला होता. तर वाजपेयी सरकार पण हे फक्त केवळ एका एकच मतामुळे पडली होती. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येकाचा एक एक मत महत्वाचं आहे. तुमच्या प्रत्येकाचा एक मत आपल्या उद्याच्या प्रत्येकाचं भविष्य ठरवणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने कोणी आपल्या स्वतःचं मत विकू नका. मित्रांनो, फक्त आपल्याला आपल्याकडे एकच मत आहे, हेच आपलं एक शस्त्र आहे प्रत्येकाचं, आणि या एकाच शस्त्राने आपण अख्खं जग बदलू शकतो. ही हिंमत आपल्या प्रत्येकामध्ये असते. त्यामुळं येत्या निव येत्या ज्या वेळेस निवडणूक येतील त्यावेळेस निवडणुकीच्या काळात तुम्ही मतदान केंद्रावर जा, मतदान करा. पण लक्षात ठेवा, प्रत्येकानं आपापलं मत विकायचं नाही.
माझं एक मत महिलांच्या सुरक्षेसाठी. माझा एक मत शेतकऱ्याच्या भविष्यासाठी.
माझं एक मत आरोग्यासाठी.
माझं एक मत कृषीसाठी.
माझं एक मत जवानांसाठी. माझं एक मत कामगारांच्या हितासाठी.
माझं एक मत जनतेच्या कल्याणासाठी.
माझं एक मत रोजगारासाठी.
माझं.